नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला ट्रान्सफॉर्मर या ट्रान्सफॉर्मरच्या पार्ट्सबद्दल माहिती सांगणार आहे. ट्रान्सफॉर्मरचा बेसिक वर्किंग प्रिन्सिपल काय आहे किंवा ट्रान्सफॉर्मर कसा काम करतो याच्याविषयी माहिती सांगणार आहे. सो तुम्ही बऱ्याच ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बघितला असेल, म्हणजे ती जनरेटिंग स्टेशन, ट्रान्समिशन लाईनच्या अगोदर किंवा ट्रान्समिशन लाईनच्या रिसिव्हिंग एंडला, दोन्ही टाई दोन्ही एंडला जे सबस्टेशन असते, सेंडिंग एंड सबस्टेशन आणि रिसिव्हिंग एंड सबस्टेशन, परत ते पारेषणचं असेल किंवा वितरण म्हणजे ज्याला आपण ट्रान्समिशनचं असेल किंवा मग डिस्ट्रीब्युशनचं असेल, तर असे प्रत्येक ठिकाणी तुम्ही ट्रान्सफॉर्मर बघितला असेल. Transformer it is a heart of power system. Okay, तर त्याचं बेसिक वर्किंग प्रिन्सिपल आपण बघणार आहे. ट्रान्सफॉर्मरमध्ये दोन वाइंडिंग असतात, एक प्रायमरी वाइंडिंग, एक सेकंडरी वाइंडिंग. प्रायमरी वाइंडिंग ती वाइंडिंग जिला सप्लाय दिला ती प्रायमरी वाइंडिंग असते, आणि सेकंडरी वाइंडिंग ती वाइंडिंग जिच्या अक्रॉस आपण लोड कनेक्ट करतो. मग तो लोड रेजिस्टिव्ह, इंडक्टिव्ह, कॅपॅसिटिव्ह कोणताही रेजिस्टिव्ह, इंडक्टिव्ह किंवा कॅपॅसिटिव्ह कोणताही लोड असू शकतो. आता काय होतं, ज्यावेळेस आपण प्रायमरी वाइंडिंगला सप्लाय देतो काय होतं, करंट फ्लो होतो. आणि करंट फ्लो झाला तर आपल्याला माहिती आहे, whenever current carrying conductor is there, whenever current carrying conductor is there, around that magnetic field is produced. तर इथं मॅग्नेटिक फील्ड तयार होणार आहे आणि ही फील्ड म्हणजे magnetic flux, line of force ज्याला आपण म्हणू फ्लक्स फाय, हे फाय इकडून इकडं जाणार आहे. आणि याला स्पेसिफिक पाथ जर दिला आपण, ओके, आयर्न कोअर, कोणता आयर्न कोअर ज्याचा रिलक्टन्स कमी असता असा पाथ जर दिला तर या सगळ्या फ्लक्स इथं जाणार आहेत आणि या सेकंडरी कंडक्टरवर लिंक होणार आहेत. सेकंडरी कंडक्टरवर लिंक झाल्या की सेकंडरीमध्ये ई एम एफ इंड्यूस होणार आहे Faraday's law of electromagnetic इंडक्शननुसार. काय म्हणतो Faraday, whenever current carrying conductor place in magnetic field it experience force. म्हणजे या फ्लक्स जर या कंडक्टरवर लिंक झाल्या तर याच्यामध्ये ई एम एफ तयार होईल. तो किती होईल, E is equals to minus N d phi by D T. या फॉर्म्युलेनुसार ई एम एफ तयार होईल आणि अशा पद्धतीने सप्लाय एका सर्किटमधून दुसऱ्या सर्किटमध्ये ट्रान्सफर होईल without any electrical connection between them. म्हणजे इलेक्ट्रिक कनेक्शन आहे का नाही, हा पार्ट वेगळा, हा पार्ट वेगळा. तर या टाईपच्या ट्रान्सफॉर्मरला कोर टाईप ट्रान्सफॉर्मर म्हणतात. याच्यामध्ये प्रायमरी वाइंडिंग आणि सेकंडरी वाइंडिंग सेपरेट सेपरेट असते आणि एक विंडो तयार होते आणि या विंडोला इकडे, या कोरला इकडे वाइंडिंग असते, याला प्रायमरी म्हणायचं, याला सेकंडरी म्हणायचं. समजा इकडं जर समजा तुम्ही प्रायमरी इकडं सप्लाय दिला तर ही प्रायमरी होईल आणि इकडं लोड दिला तर ही सेकंडरी होईल.
तर आता दुसरा ट्रान्सफॉर्मर आहे कोर शेल टाईप ट्रान्सफॉर्मर. याच्यामध्ये प्रायमरी आणि सेकंडरी ओव्हरलॅप असते. तर तो ट्रान्सफॉर्मर मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता ट्रान्सफॉर्मरचा इंटरनल पार्ट, त्याचं वरचं कव्हरिंग आपण काढलंय. तर हे जे आहे हे ट्रान्सफॉर्मरचं कोर आहे, त्याला आपण आयर्न कोर म्हणायचं. काय म्हणायचं आहे? आयर्न कोर म्हणायचं आहे. त्याच्यानंतर हे इन्सुलेटिंग मटेरियल आपण इथं घेतलंय आणि त्या इन्सुलेटिंग मटेरियलला परत हे काय मधात मधात काय आहे तर तुमचा लिंब आहे, याला लिंब म्हणायचं. हा लिंब आहे, या लिंबवर काय आहे की पहिली प्रायमरी वाइंडिंग कनेक्टेड आहे आणि त्याच्यानंतर मधात इन्सुलेशन आहे, इन्सुलेशन आणि नंतर सेकंडरी वाइंडिंग कनेक्टेड. तर ही प्रायमरी वाइंडिंग आणि ही सेकंडरी वाइंडिंग अशा पद्धतीने याचे टर्मिनल सुद्धा काढलेले आहे. तर आपण बघू शकतो. तर हे जे आहे याच्यात प्रायमरी आणि secondary they are overlap to each other, that's why it is called as shell type of transformer. Okay, वरचं जे होतं हे कोर टाईप ट्रान्सफॉर्मर आणि हे शेल टाईप. तर याच्यामध्ये दोन विंडोज बनतात. ओके, याच्यामध्ये अशा सॉरी दोन विंडोज बनतात आणि ह्या दोन विंडोमध्ये हा जो मधला कोर आहे याच्यावरच प्रायमरी आणि याच्यावरच सेकंडरी असते. तर या टाईपच्या ट्रान्सफॉर्मरला शेल टाईप ट्रान्सफॉर्मर म्हणतात. ओके, तुम्ही बघू शकता हा शेल टाईप. तर याच्यामध्ये ह्या ट्रान्सफॉर्मरच्या स्टॅम्पिंग स्टॅम्पिंग का वापरल्या तर ईडी करंट कमी करण्यासाठी या स्टॅम्पिंग स्टॅम्पिंग वापरल्या. आणि आयर्न कोरच का वापरलं तर त्याचं रिलक्टन्स हे कमी असतं. याच्यात E shape, L shape, D shape किंवा सी शेप अशा वेगवेगळ्या शेपचे हे लॅमिनेटेड कोर असतात आणि त्याच्यामध्ये इन्सुलेशन मटेरियल आहे, जेणेकरून ईडी करंट जरी फ्लो झाला तरी ईडी करंटचे लॉसेस कमीत कमी होतील. ओके, याला याच्यात दोन लॉसेस असतात, एक कोर लॉसेस आणि दुसरं कॉपर लॉसेस. ह्या वाइंडिंगमधून जे लॉसेस होतात त्याला कॉपर लॉसेस म्हणतात आणि ह्या कोरमधून जे लॉसेस होतात त्याला कोर लॉसेस म्हणतात. कोर लॉसेसचे परत दोन प्रकार पडतात, एक ईडी करंट लॉसेस आणि दुसरा हिस्टॅरिसिस लॉसेस. ते ईडी करंट लॉसेस कमी करण्यासाठी स्टॅम्पिंग बनवतो आणि हिस्टॅरिसिस लॉसेस कमी करण्यासाठी लो रिलक्टन्स पाथवालं मटेरियल आपण इथं वापरतो, जिथं जेणेकरून आपलं हिस्टॅरिसिस लूप त्या मटेरियलचं बी एच कर्वमध्ये जे असतं ते कमी होईल आणि लॉसेस कमी होईल आणि पर्यायी एफिशियन्सी चांगली राहील. कारण ट्रान्सफॉर्मर हा खूप महत्त्वाचा पार्ट पार्ट आहे. या टाईपच्या ट्रान्सफॉर्मर रेक्टिफायर सर्किटमध्ये आपण वापरत असतो. ठीक आहे, समजलं?